Savitri News India चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी सौ अनुराधा पुसकट स्नेहपूर्वक स्वागत करते. एक अधिकारी म्हणून जबाबदारी, एक माणूस म्हणून संवेदना या दोन्हींचं सुंदर संतुलन ज्यांनी राखलं असे पोलीस विभागातील PSI ते ACP crime अशा विविध पदे भूषवणारे आणि आपल्या उत्तम कामगिरीने विविध पुरस्कारांचे मानकरी असलेले सन्माननीय संपतरावजी शिंदे यांचा सेवापूर्ती सोहळा. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. सावित्री शक्तिपीठाच्या राष्ट्रीय अध्यक्षा सौ सुनीताताई शिंदे यांचे यजमान श्री संपतरावजी शिंदे यांचा आज 31 ऑक्टोबर 2025 रोजी सेवानिवृत्ती समारंभ आहे. त्यांच्या या कार्यक्रमास संपूर्ण महाराष्ट्रातील 25,000 सावित्रीच्या लेकींकडून तसेच आमच्या सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय गुरुवर्य आदरणीय कुळधरण सर यांच्याकडून आपणास सेवानिवृत्तीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आरोग्य आणि यश लाभो प्रत्येक क्षणाक्षणाने. तुम्हाला आनंद आणि यश लाभो प्रत्येक क्षणाक्षणाने हीच आणि सेवेनंतरचं आयुष्य उजळो नव्या उमेदीने, हीच सदिच्छा आमच्या सर्व सावित्रीच्या लेकींची आहे. माननीय संपतरावजी शिंदे हे मूळ शेतकरी कुटुंबातील. आपले शिक्षण घेऊन पोलीस विभागातील PSI पदावर नियुक्त झाले. स्वतःच्या मनात देशसेवा करून सामाजिक ऋणातून मुक्त व्हावे, त्याचप्रमाणे त्यांनी प्रथम रुजू नागपूर येथे झाले. त्यांच्या नोकरीचा प्रारंभ अतिशय प्रामाणिकपणे केला, तर आज शेवटपर्यंत त्यांनी कायम एकच भूमिका ठेवली. आपल्या ड्युटीशी प्रामाणिक राहून त्यांनी बीड, अहमदनगर, संभाजीनगर, धुळे, मुंबई, वाशिम, नांदेड, नेवासा, बेळवंडी, देगलूर आणि शेवटी निवृत्ती ही संभाजीनगर येथे घेतली. त्या काळात शेवटी निवृत्ती ही संभाजीनगर येथे घेतली. त्या काळात उत्तम कार्याबद्दल विविध पुरस्कारांचे मानकरी आपण ठरले. त्यातून त्यांना सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली. शक्य तेथे समाजकार्यात सहभाग ठेवत असत. पोलीस विभागातील ड्युटी म्हणजे समाजाचा समतोल ठेवून सर्वांना बरोबर घेऊन काम करत राहणे हीच त्यांची भूमिका होती. त्यामुळे जेथे ड्युटी करत तेथे लोकांशी उत्तम जनसंपर्क ठेवून होते. सन 2018चे गृहमंत्री माननीय राम शिंदे यांच्या हस्ते उत्तम कार्याबद्दल आपणास गौरवण्यात आले. समाजाकडून विविध ठिकाणी सन्मानित करण्यात आले. त्यांच्या पत्नी डॉक्टर सुनीताताई शिंदे यांनी सामाजिक पर्यावरण क्षेत्रात PhD करून सामाजिक कार्यावर दोन चित्रपट प्रदर्शित केलेत. यांची कन्या कुमारी वैष्णवी हिने अभिनेत्री म्हणून चित्रपटात काम केले, तर चिरंजीव सूरज याने शिक्षण घेऊन उद्योग क्षेत्रात सध्या कार्यरत आहेत. आज डॉक्टर सुनीताताई शिंदे फुले दाम्पत्य विचारावर कार्यरत असणाऱ्या पुणे येथील सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा म्हणून उत्तम कार्य करीत आहेत. असा आपला परिवार उत्तम उभारून ड्युटी ते सर्वोत्तम सेवा देऊन सामाजिक कार्याचा वारसा जपणारे माननीय संपतरावजी शिंदे यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमास आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रवास संपला नाही, फक्त वळण बदललं. समाजसेवेचं दीप आता नव्या वाटेवर पेटलं. समाजसेवेचं दीप आता नव्या वाटेवर पेटलं. सेवेतून निवृत्ती नव्हे, ती नव्या स्वप्नांची सुरुवात. तुमच्या प्रेरणेतून उजळो नवी प्रत्येक प्रभात. तुमच्या प्रेरणेतून उजळो नवी प्रत्येक प्रभात. पुनश्च एकदा सेवानिवृत्तीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.